काय थकली हो बापा काम करू करू. आ धड जेवायला भेटत नाही हो बापा, नुसतं कामच करा कामच करा. एक तर ह्या थंडीचं एवढं जड जाते बापा. आ, ह्या वयात काम कराले का खूपच. आ ह्या कापसाच्या यानं उठा तरी लागते लवकर लवकर. आ बाया जाते बा पटपट म्हणून कापस हे तर बाया लवकर लवकर निघते आणि मग लगेच रोजानं असलं का निघत नाही. आ आता माय तर काही एवढा होत नाही बाई कापूस, पण जातो गती गती बायाच्या मागं. आ त्याच्यासोबत लागून राहिलं तर आपल्या वावरात येते.
बाई, अय निर्मला बाई, निर्मला बाई वा, अय निर्मला बाई,
यावा इकडं इकडे यावा बबिता, जेवण करत आहे हो मी, जेवायला बसली बिचारे आता स्टार्ट घेऊन. यावा इकडे इकडे ये. अहो इकडे आहे मी, इथं स्वयंपाक घरात ये.
काय बाई, तू जेवायला बसली का बाई? आणि बरं झालं बसली तर, कर कर जेवण. अहो मी काय म्हटलं, मी येत नाही बिचारे आज कापसाले. आ मी येत नाही म्हटलं हो.
काऊन वा बबे, काऊन नाही येत? आ अं, काऊन बुढीची तब्येत गी बरी नाही आहे का?
बाई सर्वेच जण बरोबर आहे, बुडीत बरोबर आहे, सर्वेच बरोबर आहे, पण माई ननद आली ना बिचारे. हा काल रात्री सारी ते ननद माईवाली. मग आता मी जर वावरात गेली तर म्हणत नाही का, पहिलेच तर म्हणते हा तर बबनची बायको अं, करत नाही करत नाही करत नाही अशी म्हणते ना ते. हा मार इकडं तिकडं सांगत फिरते बिचारे. आणि आता जर मी वावरात गेली तर तिले तर मोकाच भेटन बिचारे म्हणाले. आणि ते अं, अं, चांगलं नाही वाटत ना व बाई.
माय कशी गोष्ट करतो हो बबिता, तुले रास लागन ना बिचारे घरी. हा दोन तीन दिवस राहते का कितीक दिवस राहते तर पाय आणि राय, नाही तर म्हणन ना ते बरोबर आहे ना. आणि एक तर ते सर्व्हिसवाल्याची बायको, हा अन नागपूरले स- दिल्ली नव्हती वाली हे मोठी ननद. हा एकच आहे वाटते ना, सगळ्यात मोठी तेच आहे वाटते का लहान आहे सगळ्यात?
नाही व बाई, दोन नंबर होय ना ते, दोन नंबर होय. सगळ्यात मोठा माय भासरा हे दोन नंबर, आणि पिंकीचे बाबा सगळ्यात लहान. नागपूरले दिली, हो नागपूरले दिली. आणि चांगला सरकारी ड्युटीवर आहे ना हो तिचा नवरा. मग ते कायले जास्त दिवस राहीन, जास्त दिवस राहणार नाही ते. ड्युटी पाण्यावाले आहे ते तर नवऱ्याले एवढे दिवस अं, डब्बा पाण्याचं आपत नाही आहे तिची.
तर तेच म्हणलं जास्त दिवस काही राहणार नाही ते, अन जेवढे दिवस राहीन तेवढे दिवस राहतो घरी. आ गहू बोल कायले त्यावर. आ अजून मग ते बबन जवाई बी म्हणन माय बहीण आली राहत नाही घरी, असं तसं कायले पाहिजे मग झगडे पाणी. त्याच्यापेक्षा ना जेवढे दिवस राहते तेवढे दिवस राहतो घरी, जाऊ दे. चल मी जेवण करतो आणि येतो त्या नंदेले भेट घ्यायला एक. हा
हो जातो मी घरी जातो, स्वयंपाक पाणी झालेला आहे मायवाला, जातो. तेच सांगायला आली मी. मी म्हटलं तू वाट पाहिशील.
बरं बरं जा जा. तुम्हाला जेवण वाढू काय वा? आ हो संध्याचे बाबा जेवण वाढू तुम्हाला?
वाढ ना वाढ. आणि पोट्ट्या गेल्या काय वा? हा सविते, पोट्ट्या गेल्या? आवाज नाही येऊन राहिला पोट्ट्याचा.
अहो तुम्ही झोपूनच होते, सकाळीच गेल्या पोट्ट्या, दोनच्या दोन्ही गेल्या सकाळीच. सागरली उठवलं त्यानं आ आणि आपला बॅग तर भरूनच होती म्हणा त्यानं, राणीनं नाश्ता करून दिला पोहे त्याले आणि चालल्या गेल्या दोघीच्या दोघी. सागरनं नेऊन दिला ना, सागरनं नेऊन दिला, आलाय बी सागर आणि थोय बी गेला, जेवण पाणी आंघोळ पाणी केलं आणि थोय चालला गेला त्याच्यावाल्या कॉलेजमध्ये.
खरंच पोट्ट्या घरी असल्या तर घर ना असं भरलं भरलं वाटते हो सविता, मस्त गमते असं वाटते घरात आहे तरी लोक. आणि त्या पोट्ट्या गेल्या का असं घर ना असं खाली खाली वाटते हो. थोय सागरही जाते, आपण मग तूही आपल्या ह्याच्यात राहतो, मी आपल्या ह्याच्यात ना. ते पोरगी तर आपली राणी तर तिच्याच रूम मध्ये राहते, स्वयंपाक पाणी झालं तिचं का. हा पोट्ट्या बरं राहते, चिलबिल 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 इकडं फिरन तिकडं फिरन, साऱ्या घरभर पोरं फिरत राहते पोरी, आहे का नाही?
हो जी <laughs> मोठ्या भांडत राहते. आ आणि आता शेतात दोन तीन महिने साहेब बाई, आता तिचे पेपर झाले का बस झालं. हा मग आपल्याला खरेदी चालू करा लागन कपडे गिपडे, आणि त्याचं लग्न झालं का त्या पोरीचं लग्न झालं का ते तर चाललीच जाईल. आणि मग संध्याला आपण काही इथंच ठेवू. हा संध्याला आता हॉस्टेलमध्ये पाठवू नाही जी. हा सागरचे बाबा तिचंही लावून द्या लागन ना. हा ते वयाचीच आहे ना आता. हा संध्या संध्याचंही लावून द्या लागन एखादी चांगला पोरगा पाहून, किती शिकू देतात तिले बी, हाय का नाही?
अहो सविते, पहिल्याच वेळेस म्हटलं होतं मी हॉस्टेलमध्ये मला पसंतच नाही आहे पोरीले पाठवणं, पण पोट्ट्या होय ना ऐकतच नव्हत्या ना, मी वय ऐकत नाही ना पोट्ट्या. सागरही म्हणे राहू द्या म्हणे, वळण लागते म्हणे तिथं. हा बाबा हॉस्टेलमध्ये वळण लागते म्हणे पोरीले म्हणे, मला नाही आवडत ना. हा एकट्या पोरी ठेवणं, पण पोट्ट्या ऐकतच नाही होते ना, इथं अभ्यास नाही होत बाबा, इथं अभ्यास नाही होत बाबा. एक रूम दिली असती ना आपली वाली, त्याने खाली करून अभ्यास करा रे. हा नाही ऐकते का? हा नाही आता लाईनीले मोठीचं लग्न झालं का लाईनीला आपल्या जवळच ठेवू, तिथं का नाही हॉस्टेलमध्ये तिले का नाही पाठवायचंच नाही आता.
हो तसंच करा लागत. आता दोघीकडच्या एकमेकीसोबत होत्या तर काही काळजी नव्हती आपल्याला. आ आता शेती जाईन शेतीच्या घरी, आणि हे वाली लहान पोट्टी थोडीशी हेच आहे, चंचलच आहे. हा इथं काय भरोसा आहे बापा संधीचा, संधी थोडी मेंटल वाणीच वागते जी. हा सागरचे बाबा संधी बरोबर नाही आहे. हा लय हे आहे बापा, ते चॅप्टर पोट्टी आहे, ते चॅप्टर पोट्टी तिला एकटं नाही ठेवायला परवडत. आपल्याला माहित आहे ना आपलं जित्रूप कसं आहे तर.
नाही सविते, बरोबर आहे तुझं तुझं नाही एकदम बरोबर आहे.
नाही तर काय जी, हे शेताना चांगली कांटे आपल्या संधीले धरून. हा तिथे बी तिले उलक वालक उलक वालक करून नसून देत. हा बरोबर बहिणीला ठेवलं तिनं चांगलं. हा आता जर ते सं संधीला एकटं ठेवलं ना आपण हॉस्टेलमध्ये तर मग काही खरं नाही. हा बाकीच्या पोरीसोबत ना ते बिनफालतू हे नाही. आता मोठी बहीण होती म्हणून तिला काही हे नाही करताय. आता जर आपण एकटं ठेवलं ना तर फालतू आपल्या डोक्यावर पायावर दगड घेऊन बसा लागेल आपल्याला.
बरं बरं थांब ना, श्वेताचं लग्न तर होऊ दे. श्वेताचं लग्न झालं तर मग तिले का नाही आपल्या सागरच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायला लावतो ना. हा संधीले सागरचं कॉलेज आहे तर चांगलं आहे. हा तिथं काय होते इले शिकाले? हा नाही म्हणते तिथं दादा आहे, दादा आहे म्हणते. हा अशी पोट्टी आहे हे.
हा माय बाई, हे तर माझ्या लक्षात आलंच नाही. बरोबर आहे, संधीले तर सागरच्या कॉलेजमध्येच ऍडमिशन घ्यायला पाहिजे. भावाचं लक्ष राहते बहिणीवर. हा काही कमी जास्त माहिती पडते, हाय का नाही?
हो हो आता तसंच करू, तसंच करू, होऊ दे लग्न होऊ दे, तसंच करू आता.
काय मग
बाई, कसं चालू आहे तुमचं वालं? लेकरं गिकरं बरे हो जी? हो निर्मला बाई, हाय बाप्पा, आता सगळंच बरोबर आहे. लेकर नवरा ड्युटी पाण्याच्या न येणं नाही होत ना जी. आ आता आई इकडं राहते तर चला बा म्हटलं एक चक्कर मारा, नाही तर मोठ्याच्या इकडं जात होती आई, तिकडं होती तर इकडं येणंच नाही होत होतं बबण्याच्या इकडं. याच जी आ इकडं मोठा भाऊ तिकडं आहे म्हणून काय झालं, इकडे याच. हे लहान भाऊ तुमचा भाऊ नाही होय का? भाऊ आपला असला म्हणजेच होते का जी निर्मला बाई? आ तुम्ही सांगा बरं, तुम्हाला तर असन भाऊ. नाही जी नाही अर्चना बाई, आम्हाला कुठं भाऊ आहे जी, तुम्हाला तर माहीतच असन. मोठे बाबाचं पोरग आहे बा, आणि ते कधी कधी जातो मग. पण चांगली आहे माहिती वहिनी, मस्त आहे हो, एक नंबर आहे वहिनी. गेलं का साडी घेऊन आणि पाहुणसार करण, चांगलं करते ते अं, माईवाली ते वहिनी, चुलत वहिनी चांगली आहे मात्र. तोही म्हणते बाई येत जा, बाई येत जा, आमच्या दोघी नाही बोलावते, येत जा येत जा. मग आम्हालाच कुठं वेळ भेटते जी जा आले. हा आणि चांगलंही नाही, आम्हीच जात नाही. सक्का भावात ना याच्यात फरक पडते ना जी, किती काय म्हणलं तरी. हो का, चांगली आहे तुमची वहिनी. आणि आमच्या वहिन्या पा घुबड तोंड्या, धड विचारत नाही आम्हाला. आ का कधी अंगणीनं फोन नाही करत घुबड्या वानाच्या.
काय हो बाई कशी बोलते हे, काय मलाही घुबडे म्हणते. आता मीच होय ना, मलाच पाहून म्हणून राहिली ना. आ, सांग बरं. हा आणि मग आ, अं, ये मी जर एक दोन शब्द बोलली ना बाई तर मग का नाही पिंकीचे बाबा का नाही मलेच म्हणते बिचारे. हा म्हणते तू चांगलीच राहत नाही म्हणते, माई बहीण आली तर.
बोला बाई आता मी तरी मला काही समजून नाही राहिलं. अशा काऊन म्हणून राहिले जी तुम्ही? हो जी, हा अर्चना बाई अशा काऊन म्हणून राहिल्या? माई बहीण करत नाही का जी तुमचं वालं? हो करते ना बापा, तुमची बहीण ना मस्त उड्या मारू मारू करते. हा तुमच्या बहिणीचा काही वांदाच नाही.
बाई हे आली ना झगडेच लावून जाते हो बाई हे आमच्यामध्ये. हा अं, पिंकीच्या बाबात ना मायात झगडेच लावून जाते बिचारे कधी बी. आता सकाळी सकाळी ठेवाल्या इथं अंगणात असाच कचरा काय आणि तसाच कचरा काय, इथं सारं गवतच आहे हा, आणि इथं असे अं, पोतेस आहे, अशी करून राहिली होती बिचारे. हा आणि सांगू हा, आणि ते पिंकीचे बाबा माझ्याकडे असे गुर्राव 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 पाहत होते बिचारे. माय मोठे जाऊचं नाही काय हिच्यासोबत भांडण झालं होतं हो. हा अं, निर्मलाबाई
तुम्हाला आहे का जी ननद? हा अर्चना बाई तुम्हाला आहे? माय ननद म्हणजे दोन नंद आहे म्हटलं मला. हा तिथंच आहे नागपुरात, चालल्या दोन तीन महिने झाले का चालल्या, दोन तीन महिने झाले का ताया चालल्या. हा आमच्यासारखं थोडी आहे, आम्ही बारा महिन्यातून एक वेळा येतो, ते आलो तर आलो, नाही तर आलोही नाही. हा मायावाल्या भाऊजाईले कोणता त्रास आहे वा आमचावाला? मी एकटीच आहे, ते बी ते एकटी असून होत नाही माझ्या भाऊजाईकडून.
येत जा ना जी अर्चनाबाई, येत जा ना. तुम्हाला कोण म्हणलं जी, मी कधी म्हणलं का जी? आ आणि तुमच्यासोबत मी कधी झगडा नाही करत, काही नाही. आता तुम्ही ड्युटीवाल्याची बायको आहे बा, तुम्हाला वेळ नाही भेटत, तर म्हणून मग आम्ही काय म्हटलं फोन करा.
आ, म्हणून मी फोन नाही करत जी. आता मले तुमचा भाऊ पहा बरं, आ काय करते तुमचे भाऊ? तुमच्या भावाच्या घरी मला कामच करावं लागते ना, तुम्ही सांगा बरं. आ आ, कामच करावं लागते तेव्हा आमचं घर चालते दोघाही जणांनी, एकट्याच्या भरशावर चालते का? पण तुमच्यासोबत कधी वाईट वागली का मी?
बबिता, बबन माझ्यापेक्षा लहान आहे, आ तसं नाही म्हणत आहे, पण आता आ, आपली भाऊबीज होता आ आणि दिवाळी होती, तुम्ही तुझे काम नाही होतं का? का जाओ बाईले घेऊन या एखाद्या दिवसासाठी, हा म्हणलं का तू ना? आणि थोय नाही आला, तुमचं काम नाही होतं का? मी तर काही तुम्हाला म्हणतो, मला एवढ्या भाऱ्या भाऱ्या साड्या घ्या तुम्ही, का हे घ्या का ते घ्या, भावाचं घर भावाचंच असते. आ बहिणी आपल्या घरी किती काही मोठे लोक असले ना तरी पण का नाही भावाच्या घरचं वेगळंच राहते. आम्हाला विचारत नाही आजूबाजूचे लोक, आ तुम्ही नाही जात का हो दिवाळीले, तुम्ही नाही जात का हो दिवाळीले, असे विचारत नाही का? आम्हाला चांगलं वाटते का?
दोन वर्षाच्या बाद आली निर्मलाबाई मी. हा, तेही मी स्वतःच्या पायानं आली. कोणीच म्हटलं नाही मला का येवो बाई का जाओ बाई, का एक फोन नाही का काही नाही. हा, तरी बरं झालं एकटीच आहे हो बाई मी निर्मलाबाई. अहो माय मैत्रीण आजूबाजूच्या बाया विचारते, बाई अर्चना तू जात नाही का हो? हा, त्या भाऊ आला नाही का हो घ्यायले, तू जात नाही का हो? हा, खरंच बाई माय बाप राहते तोपर्यंतच पोरीची शान राहते नाही तर काही करू नाही भाऊचं नाही येन ते वहिन्या. हा, काही काम नाही हो भाऊचं यायचं.
लढू नका, लढू नका अर्चनाबाई, लढू नका. आता तुम्हाला भाऊ तरी आहे व, आ आम्हाला तर भाऊही नाही बापा. आ आता तुम्ही असे म्हणता, आम्ही कोणाकडे पाहू मग तुम्ही सांगा. आ आम्हाला भाऊच नाही बिचारे बा, सांगा आम्ही कुठं जाऊ काय करावं तुम्ही सांगा बरं. जाऊ द्या निर्मलाबाई, जाऊ द्या, कोण कोणाचं राहते जी ह्या जमान्यात. तुम्हाला भाऊ नाही, आम्हाला भाऊ असून कोणत्या कामाचे नाही. मग आ काय सांगावं आता, आमचं मन नाही दुखत का? आ आमचे माय बाप, आमचं मन नाही दुखत. बाप तर आहेच नाही आता, इकडून तिकडून माय उरलेली आहे. आ तिचं तोंड पाहासाठी आम्हाला ती हे करा लागते. आ जाव का नाही जाव, जाव का नाही जाव. आ गे गेल्या का आपण दिसल्याबरोबर भाऊजाई आमच्या हेकडं तोंडच करते. आ ते मोठी तर लयच आहे बापा, आ तिच्या घरी तर जाऊशाच वाटत नाही. दिले ना यायले वावर दिले ना यायले. आ मी कायले हक्क सोडतो जी मायावाला? आ अजून कोणाच्याच नावी नाही आहे वावर. आ कोणाच्या सहा एकर वावर आहे ना, कोणाच्याच नावी नाही. मी माय हक्क मागतो ना दोन एकराचा. आ हे आम्हाला विचारत नाही, एका शब्दानं विचारत नाही. आ नाही दिवाळीले फोन करत नाही, भाऊजी बीजले बोलवत. आ अरे रोज कोण म्हणते आ का आम्ही काही रोज रोज येऊन बसतो तुमच्या घरी? आ पण दिवाळीले वर्षातून एखादी वेळेस बहिणीचं करावं नाही, एक साडी घ्यायला का होती यायले? आ मग कायले हक्क सोडू की आम्ही? आम्ही नाही सोडत हक्क आता, मी नाही सोडत बा, मी तर माझा हक्क घेतोच.
काऊन रडून राहिली हो बाई अर्चना? काय झालं हो बाई? आ काय झालं, काय झालं, अशी काऊन लढून राहिली? काय झालं, तुला कोणी काही म्हणलं का? वाली तर बाई चांगलं राहायचं हो बाई. आ दोन दिवस तीन दिवस, दोन दिवस म्हणताना आठ दिवस राहायचं हो बाई. हा पण चांगलं राहायचं हो. कधी रणगणानं रणगणानं रणगणानंच राहायचं हो बाई अर्चना.
राहू दे, राहू दे बा, तो पोराकडूनच होतो ते आल्या, दोन्ही पोराकडूनच होते.
बाई काय करावं हिचं, आज आयपर्यंत माझ्या डोक्याला तापच आहे बापा हिचावला.
जोपर्यंत आहे ते तोपर्यंत कर बाई तिचं. हा, आणि तिला कामं धामं करू नको देऊ. तू एखादी शब्द बोलशील ना तो शब्द उचलून घेन बरं. बहीण भाऊ एकमेकाले बोलन ना किती काय तर काही वाटत नाही त्याचं. आणि तू एखादी शब्द का नाही ते उचलून पकड, त्याच्यापेक्षा ना तू बोलूच नको. त्याचं ते बहीण भावाचं आणि ते पात बसन, तू काही मंदात पडू नको. तू आपलं कर जोपर्यंत आहे तोपर्यंत. तुला हे सांगतो बाई मी. हा बबिता ऐक माझ्या मतानं.
नाही बाप्पा बाई, मी बोलतच नाही बाप्पा, मी याच्या मधात बोलतच नाही. हा काल रात्रीपासून तेच बोलून राहिली भावाले किती, हा तेच बोलून राहिली, तू आला नाही, तू असं नाही, तू तसं नाही, मग आता वावराचा हक्क मी घेईन, आ वावराचा हिस्सा घेतो बाबू मी, असं कसं सोडतो, अशी तशी. ते रात्रीपासून चालू आहे बाप्पा दोघा भावा बहीण भावाचं. आ काय म्हणावं आता आपण, आपण नाही म्हणत कोणी घेऊ वावर का नाही घेऊ. आम्हाला या वर्षी वायाला भेटलं, हा आम्ही काय करावं, आम्हाला कुठं आत आतापर्यंत त्या वावराचं काय ले काही, हा काहीच नव्हतं आमच्याजवळ. या वर्षी बुडी आली इकडं म्हणून वायाला भेटलं आम्हाला.
चल बाई साखर तरी घेऊन येतो. हा वावरात जायच्या पहिले साखर घेऊन येतो. हा साखर नाही घरी, अजून तिकडून आल्यावर चाय माय मांडाच्या वेळेस ना असा कंटाळा येते. मग अं, दुकानात जायचा, साखर घेऊन येतो पहिले. हा एक किलो साखर घेऊन येतो. बाया गेल्या का तर काय माहित बापा, कोणी दिसून नाही राहिलं, निघाल्या का नाही निघाल्या तर. हा चल धावत धावत जातो पटपट आणि साखर घेऊन येतो बापा. आमाय कौसुबाई कुठं चालले हो एवढ्या घाई घाई तू कुठं चालले हो बापा? निर्मलबाई तुम्ही इकडून कुठून आल्याची? हा आणि मला वाटलं तुम्ही गेल्याच खरं बाया म्हटलं सगळ्या समोर. हा म्हणून मी साखर आणतो म्हटलं आणि येतो म्हटलं पटपट थैला घेऊन मायावाला. नाही हो बाया तो निघायच्याच आहे हो कौसुबाई. हा तुम्हाला कोण सांगे बाया निघाल्या म्हणून, आम्ही तर घरीच आहो, अजून जातच आहो. आधी मला असं वाटलं कोणी दिसून नाही राहिलं बाहेर तर गेल्यात का काय का? नाही नाही जायच्याच आहे बाया, जायच्याच आहे. मी का नाही बबिताच्या घरी गेली होती, ते तिची ननद आली का नाही तर भेटायला गेली होती. बबिताने ननद आहे का कडे? हो जी ननद आहे ना तिले, जवळपेक्षा मोठी आहे. आली दोन तीन दिवस राहीन का तर काय माहित का. चला म्हटलं यावं थोडंसं भेट घेऊन. असं असं हो का, मग आता बबिता येणार नाही मग दोन चार दिवस? नाही नाही जी, कसं जमणार याचं तिचं. हा आता एवढ्या दिवसाच्या बाद ननद आली तिची, अन चांगलं तरी दिसन का बरं नाही दिसणार ना ते, हाय का नाही? मीच म्हटलं मग तिले नको येऊ बाई म्हटलं, दोन तीन दिवस राहू दे म्हटलं, पैसा काय कमवणेस आहे आज ना उद्या नाही. असं म्हणजे दोन चार दिवस राहीन मग आहे ना? हो आता अजून तिनं म्हणलं तर नाही म्हणा, पण राहीनच ना दोन तीन दिवस राहीनच ना. आता एवढ्या दुरून आणलं आली म्हणल्यावर नागपूरवरून. नाही नाही राहीन राहीन दोन तीन दिवस राहीन. चहा प्यायला बोलावं लागेल बाई बबिताच्या नंदेला, मी तर पाहिलंच नाही हो. आज तर माहीतच नाही मला, उद्या सकाळी बोलावं लागेल बाई. हां थोडंसं पोहे मोहे करावं लागेल आणि चाम्या उद्या सकाळी बोलावं लागेल बाई तिच्या नंदेले. हो ना मला पावसार मावसार ठेवा लागेल आता गावातच आहे म्हणल्यावर नाही. हां बोला जा या मग तिकडून. हा फडके पाणी घेऊन या. कुठं चालल्या तर लवकर जा आणि लवकर या. दुकानात चालले वाटते ना? हो दुकानातच चालली. काय घरीच येऊन राहिले ना तुम्ही तुमच्या याला थैला गेला घेऊन? आ तर का नाही दहा दहा रुपयाची सोप सुपारी घेऊन ये जा. आ मग मी आल्यावर पैसे देईन तुम्हाला. हाय का नाही तुमच्या जवळ चिल्लर पैसे? आहे ना जी, हाय ना, शंभरी आहे माझ्याजवळ शंभरी. अं, ठीक आहे आणतो ना मी.
हो, वावरात पाहिजे. जेवण खाऊन झालं का थोडंसं सोप सुपारी चापलाली पाहिजे, थोडंसं बरं वाटते तोंडात. येतो मी, भाकर पाणी घेऊन येतो तिकडून घरून आणि तुमची सोप सुपारी आणतो. या लवकर या मात्र, आता वेळ नका करू बरं, लवकर या कौसुबाई. हा, घरी थांबत नका बसू, लवकर या. आली आली, लगेचच आली.